कुंभ राशी डिसेंबरला पौर्णिमेनंतर या पाच घटना घडतील आणि तुम्हाला टाळताही येणार नाहीत. कुंभ राशीच्या लोकांसाठी पंधरा डिसेंबरच्या पौर्णिमेनंतर तुमच्या आयुष्यामध्ये पाच महत्त्वाच्या घटना घडणार आहेत. यामध्ये गृहस्थितीचा प्रभाव, संभाव्य बदल आणि तुम्हाला घ्यायचे असलेले योग्य निर्णय याचा समावेश आहे. याची संपूर्ण माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. एक. आर्थिक बदल आणि आव्हाने. पौर्णिमेनंतर ग्रहांच्या हालचालीमुळे कुंभ राशींच्या व्यक्तींना आर्थिक क्षेत्रात महत्त्वाचे बदल जाणवतील. नवीन आर्थिक स्रोत आणि गुंतवणुकीच्या संधी उपलब्ध होणार आहेत, परंतु अनपेक्षित खर्च वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः घर, वाहन किंवा कुटुंबाशी संबंधित खर्च वाढणार आहे. त्यामुळे खर्च करताना थोडा विचारपूर्वक खर्च करा, नाहीतर आर्थिक स्थिती खराब होऊ शकते. तुमच्या आर्थिक स्थितीवर बारकाईने लक्ष ठेवा. जास्त मोठ्या आर्थिक व्यवहारांना टाळा आणि बचतीवर भर द्या, कारण आता केलेली बचत पुढे जाऊन तुम्हाला उपयोगी पडणार आहे. नवीन व्यवसाय किंवा प्रकल्प सुरू करताना योग्य मार्गदर्शन घ्या, म्हणजे तुम्ही व्यवसायामध्ये जो घेतलेला निर्णय आहे तो चुकणार नाही आणि तुमचं नुकसान देखील होणार नाही. त्यामुळे योग्य अनुभवी व्यक्तींकडून मार्गदर्शन घ्या. दोन. करिअरमधील प्रगती आणि जबाबदाऱ्या. करिअरमधील या काळात प्रगत करिअरमध्ये प्रगतीची शक्यता आहे, पण त्यासोबत जबाबदाऱ्या आणि आव्हाने वाढतील. या काळात प्रगतीचे संकेत आहेत. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि तुमचे महत्त्व वाढेल आणि तुमचे महत्त्व लोकांना देखील कळेल. जर नोकरी बदलायचा विचार करत असाल तर ही नोकरी ही योग्य वेळ आहे. या काळात बदललेली नोकरी तुम्हाला चांगली संधी मिळणार आहे. त्यामुळे या काळात तुम्ही हा निर्णय घेऊ शकता. व्यवसायात विचार आणि नवीन भागीदाराचे योग आहेत. व्यवसायाचा विचार तुमच्या मित्रांच्याद्वारे होणार आहे. कामाच्या ताणामुळे आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. म्हणून काम आणि वैयक्तिक आयुष्यात समतोल राखा. त्यामुळे तुम्हीच तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. तुमच्या तब्येतीची काळजी घ्याल तरच तुम्ही पुढे जाऊन काम करू शकाल. या काळात तुमची काळ काळजी घेणे गरजेचे आहे. सहकाऱ्यांशी वाद टाळा आणि शांततेने काम करा. तीन. नातेसंबंध आणि वैयक्तिक आयुष्याबद्दल. नातेसंबंधावर पौर्णिमेनंतर चांगला प्रभाव पडेल, परंतु काही जणांना आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे. सकारात्मक बदल घडणार आहेत. कुटुंबाशी वाज वाद मिटतील आणि शांतता प्रस्थापित होईल. जोडप्यांसाठी ही वेळ रोमॅन्टिक आणि आनंददायी ठरणार आहे. काही वाद किंवा गैरसमजामुळे नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो. मित्रांशी किंवा जवळच्या लोकांशी संभाषण करताना समजून घेतल्याने नकारात्मक परिणाम टाळता येतील आणि तुमच्यामधील जे गैरसमज आहेत ते सुद्धा दूर होतील. त्यामुळे समजून संवाद साधण्याचा प्रयत्न करा. नातेसंबंधामध्ये पारदर्शकता ठेवा. कुठल्याही प्रकारच्या अहंकाराला किंवा मतभेदांना प्राधान्य देऊ नका आणि कोणीही तुम्हाला कितीही सांग काही सांगेल त्याचा अजिबात ऐकू नका. ऐकाल तर नुकसान तुमचंच होईल. चार. वैचारिक स्थिरता आणि आत्मविश्वासात वाढ.
पौर्णिमेचा प्रभाव कुंभ राशींच्या लोकांच्या मानसिक स्थितीवर चांगला परिणाम करेल. मनशांती आणि निर्णय क्षमता वाढणार आहे. तुम्हाला अधिक आत्मविश्वास जाणवेल, ज्यामुळे तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल. जुने प्रकल्प आणि अधुरी कामे पूर्ण करण्यासाठी ही वेळ उपयुक्त आहे. त्यामुळे तुमचे अपूर्ण राहिलेले काम तुम्ही या काळात पूर्ण करू शकता. नवीन प्रकल्प आणि योजना असू शकतात. या काळात आखलेली योजना तुम्हाला यश मिळवून देणार आहे. तुम्हाला नवीन कल्पना सुचतील या ज्या भविष्यात यशस्वी ठरतील. क कला, तंत्रज्ञान किंवा संशोधनाच्या क्षेत्रात तुम्हाला चांगले यश मिळेल. पाच. आरोग्याबाबत सावधगिरी. आरोग्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे, कारण पौर्णिमेनंतर काही शारीरिक किंवा मानसिक समस्या निर्माण होऊ शकतात. ताणतणावामुळे झोपेची समस्या होऊ शकते. जुने आरोग्याचे विकास विकार जसे की सांधेदुखी, पचनाचे विकार किंवा रक्तदाब वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घ्या. नियमित व्यायाम, ध्यान आणि योग्य आहारावर भर द्या. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध घेऊ नका. मानसिक शांततेसाठी योग साधनेचा सराव करावा. आणि विशेष सल्ला आहे, पंधरा डिसेंबरनंतर कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी गृहस्थिती गृहस्थिती सकारात्मक आहे, परंतु योग्य निर्णय आणि संयमाने वागणे महत्त्वाचे ठरेल. आर्थिक, करिअर आणि वैयक्तिक जीवनात चांगल्या गोष्टी घडतील. नातेसंबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करा. आरोग्याच्या बाबतीत हलगर्जीपणा टाळा. ही वेळ तुमच्यासाठी आत्मविश्वास आणि प्रगतीची आहे. त्यामुळे चांगल्या संधींचा फायदा घ्या आणि आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार राहा. धन्यवाद.